बंजारा समाजामध्ये या ठिकाणी जो पूजन भोग, या ठिकाणी शिऱ्याचा भोग लावून, तूप लावून आपण अग्नी, जल व भूमी त्यावर जीवन आहे. आधार करेल तिथे काम फते करेल. जसं समरावत आढळत आहे आणि तार नामे किती जो कडा अवतार कडा अवतार मध्ये फुटाले जी सवाई रखाडे याडी सेन साई वेस याडी मया की. आता आपण सेवा भाया रे विनंती करा. या ठिकाणी सेवाभायाची विनंती करत आहे. जय जय सेवा भाया, जगतारण कर काम करेवाळा गोरू गोरू सेवा भाया सेरे ऊपर तारी छाया कुणी तारेवाळा लगडी करेवाळा सेन समरावता आतावाळा स्वतार वळ संसार करेवाळा सत्य काम फते करावाळा मोह मुळ सर्जित करेवाळो गोरू जन्म कोरिया ताडा याडी धर्मणी विमान ऐके रोहिरा आगे पचर वतार करायो वेळा वक्तेर वाट लगायो गोळेर वहिवाट हर्द करायो गोरू सेतुला नाही मोरायो. आज भुली चुकी पदरेमलेस की जो कडा अवतार मदरे पुताले आणि सेन साई वेस भगवान सेवालाल महाराज की.
आहे. आजच्या या सुंदर अशा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याचे अनावरण झालेले आहे आणि आपण स्क्रीनवर बघत आहात अनावरण ते देखील या ठिकाणी दहा कोटी पुतळ्याचं रिमोटच्या द्वारे, आधुनिक टेक्नॉलॉजीच्या द्वारे हे अनावरण इथे मुख्यमंत्री संपन्न झालेले आहे आणि या ठिकाणी पुष्पमाला अर्पण करून.
अरे बुट बुट पायातले बुट काढा.
आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आमचे लाडके देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, माझे सहकारी मंत्री अतुलजी सावे, दुसरे सहकारी मंत्री पंकजाताई मुंडे, खासदार संदीपान पाटील भुमरे, खासदार भागवत कराड, खासदार कल्याण काळे, आमदार संजय केनेकर, आमदार अनुराधा चव्हाण, माजी महापौर विकासजी जैन, माजी महापौर नंदकुमार घोडेले, भाजप शहराध्यक्ष किशोर शितोळे, राजेंद्र राठोड आणि या कामामध्ये ज्यांनी अत्यंत मेहनत घेतली असे महा महानगरपालिकेचे आयुक्त जी श्रीकांत, उपस्थित समाज सर्व समाज बांधव, देवेंद्रजी, आज खऱ्या अर्थानं बंजारा समाजामध्ये दिवाळी आहे. आपणाला यायला थोडा उशीर होता, मी लवकर आलो आणि पाहतोय तर प्रत्येक जण, प्रत्येक समाज बांधव आपल्या जल्लोषामध्ये, जोशामध्ये एकीकडे गाणे गात होते तर दुसरीकडे दुसरे वाजवत होते. कोणी थांबायला तयार नव्हतं, कोणी ऐकायला तयार नव्हतं. ते म्हणत होते की काही असेल, ज्यांनी आम्हाला माणसात आणला असा वसंतराव नाईक साहेबांचा आज खऱ्या अर्थानं सन्मान होतो आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना सहभागी व्हायचं. साहेब, आता आम्हाला कोणी थांबवणार नाहीये. एका आमच्या समाजाला जे समजलं जायचं ते आम्हाला गावाच्या बाहेर समजलं जायचं. आज आम्ही अभिमानानं सांगू शकतो, हे शहर आमचं आहे, हे शहर बंजारा समाजाचं आहे, हे शहर आमच्या सर्वांचं आहे. आणि म्हणून हा पुतळा ज्या दिमागात उभा राहिला, ज्या दिमागात उभा राहिला, साहेब, याचा इतिहास पण वेगळा आहे. भागवत कराडांनी, भागवत कराड महापौर होता, मी सभागृह नेता होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आणि ज्यांनी या प्रणेते अर्थात माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याला आकार आणणारे, जिवंत रूप देणारे हे सर्व त्रिमूर्तींचा हा सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. खूप खूप अभिनंदन आपल्या सर्वांचं. आणि यानंतर
राज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणून ज्यांना आपण ओळखतो, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे, प्रसंगी मंचावर उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाटजी, आमचे सहकारी अतुल सावेजी, पंकजाताई मुंडे, खासदार संदीपान भुमरेजी, कल्याण काळेजी, भागवत कराडजी, आमदार संजय केनेकरजी, अनुराधाताई चव्हाण, हरिभाऊजी राठोड, प्रमोद राठोड, किशोर देवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आपल्या सर्वांना माझा जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. आज अतिशय युक्त शिवार सारखी योजना तयार केली, हे आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे, त्यामुळे याला कधीच काही कमी पडू देणार नाही हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
जय बाहेर.